सुरगाणा आणि पेठ तालुक्यातील समस्त भोये परिवाराच्या वतीनं आदिवासी पारंपरिक संस्कृतीनुसार कुलदैवत आणि निसर्ग देवतेच्या कृपेने कुलदैवत पूजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा मंगल धार्मिक सोहळा पेठ तालुक्यातील आसंदनपाडा येथे दिनांक नऊ जानेवारी ते अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत संपन्न होतो आहे. आदिवासी परंपरेनुसार विधी, पूजन, धार्मिक कार्यक्रम मोठ्या भक्तिभावाने पार पडणार असून या पवित्र प्रसंगी भोये परिवारातील सर्व आप्तेष्ट, नातेवाईक बांधवांनी कुटुंबासह उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन करण्यात येत आहे. या कुलदैवत पूजन कार्यक्रमात भोये परिवारातील श्री मनोहर शिवराम भोये मोधळपाडा, श्री शरद मनोहर भोये, श्री निवृत्ती मनोहर भोये पाहुचीबारी रानपाडा, श्री मंगेश पुंडलिक भोये आसंदनपाडा, श्री विष्णुहरी भोये आसंदनपाडा, श्री सदू गंगाराम भोये उंबरपाडा, श्री मंगलेश चंद्र भोये उंबरपाडा, श्री मंगळ मोवज भोये आणि श्री मनोहर मोवज भोये करंजुल तसेच श्री जनार्दन सदू भोये उंबरपाडा सहभागी होत आहेत. आपली उपस्थिती हीच आमच्यासाठी परमसौभाग्याची बाब ठरेल असं भोये परिवाराच्या वतीनं नम्रपणे कळवण्यात आलेलं आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग विरार. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.